खालील वाक्यातील क्रियापदे ओळखून अधोरेखित करा, म्हणजे रेघ ओढायची, अंडरलाईन करायची. तर पहिलं वाक्य काय आहे? प्रणवी वाचते.
रीमा अंघोळ करते.
रीमा अंघोळ करते. तर आता क्रियापदे ओळखून अधोरेखित करायची. तर कसली क्रिया आहे ते? करते.
करते.
हां, सरळ. Very good. दोन नंबरला आहे, वाचते.
आई जेवण करते.
काय करते?
करते.
अधोरेखित करा करते शब्द. छान. पुढचा शब्द काय आहे? तिसरं वाक्य काय आहे?
शिक्षिका गृह
शिक्षिका गृहपाठ देतात. गृहपाठ म्हणजे काय? होमवर्क. कुठली देतात हे क्रिया आहे देण्याची.
देतात.
देतात ला अधोरेखित करा, अंडरलाईन करा. चार नंबरला काय आहे?
एक राजा होता.
कसली क्रिया आहे? होता.
होता.
करा अंडरलाईन, अधोरेखित करायचा. ॲक्शन शब्द असतो, क्रिया शब्द, त्याला अधोरेखित करायचं. राकेश पत्र लिहितो. कसली क्रिया?
लिहितो.
चला अधोरेखित करा पटापट. सरळ लाईन ओढायची, रेघ ओढायची. सहा नंबर.
आम्ही बागेत गेलो.
हम्म, कसली क्रिया? गेलो.
गेलो.
अधोरेखित करा पटापट. पुढे सात नंबर.
तुम्ही काळजी करू नका.
नका. हो की नाही?
हा.
हा नाही, हो. आठ नंबरला
मी बाहेर
जाईल.
जाईल.
कसली क्रिया?
जाईल.
व्हेरी गुड, छान. वाकडे तिकडे लाईन ओढायची नाही रे, सरळ ओढायची. नऊ नंबरला काय आहे?
राम रोज सकाळी उठतो.
कसली क्रिया? कुठला क्रियापद आहे?
उठतो.
चला अधोरेखित करा.
उठतो.
छान. दहा नंबरला
बाबा बाहेर गेले.
कसली क्रिया?
गेले.
हो, चला छान. चला पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यामध्ये कंसातील योग्य क्रियापदे लिहा.
पुढचा काय प्रश्न आहे? खालील वाक्यामध्ये कंसातील योग्य क्रियापद लिहा. कंसातील म्हणजे
ब्रॅकेट मधले.
हो. तर चला एक नंबरला काय आहे वाक्य? चला प्रयत्न करा.
आईने बाहुली आणला का आणली?
इकडे बाहुली आहे, आणली.
आणली.
व्हेरी गुड, छान.
आ न ली.
बघून लिहायचं आहे, काना मात्रा वेलांटी चुकवायची नाही. आणली, पूर्णविराम दिलेलाच आहे. दोन नंबरला राजकन्या बाहेर
बाहेर काढली का गेली?
काढला आहे. काढला की गेली?
गेली.
छान, लिहा पटापट.
गेली.
छान. तीन नंबरला काय आहे वाक्य?
बाबाने मला पैसे दिले.
हम्म की मिळा मिळाले, दिले.
दिले.
छान.
दिले.
पुढचं सरळ धरा. हां, चार नंबरचं वाक्य.
माळीने हार बनवला.
व्हेरी गुड. करणे चुकीचं आहे. माळीने हार.
बनवला.
छान.
ब न व ला.
छान. पाच नंबरचं वाक्य काय आहे?
तिने मला पैसे दिले.
छान, लिहा.
दिले.
छान.